ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. पैठण जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. पैठण येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या उद्घाटन सोहळ्यात कार्यक्रमा उत्साहात पापड पार पाडण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र विठ्ठलराव घुगे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एन शिवराज गोपीचंद्र खोब्रागडे आणि न्यायमूर्ती संजय आनंदराव देशमुख हे सन्मान्य अतिथी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रमुख जिल्हा व जिल्हा सत्र न्यायाधीश औरंगाबाद विभाग प्रभाकरराव इंगळे यांनी भूषवले. बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा सदस्य वसंतराव साळुंके यांचीही विशेष उपस्थिती होती. पैठण शहरातील दिवाणी व फौजदारी न्यायालय परिसरात हा सोहळा संपन्न झाला. न्यायमूर्तींनी न्यायदान प्रणालीच्या सक्षमीकरणासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी न्याय मिळावा यासाठी अशा नव्या न्यायालयाची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला खासदार भुमरे, आमदार विलास बापू भुमरे, S D M Neelam Bafna, upper police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, D Y S P Siddheshwar Bhore, police निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक अशोक माने, तहसीलदार दत्ता भारसकर, पैठण वकील संघाचे अध्यक्ष संदीप जाधव आणि सचिन ॲडव्होकेट सुभाष खडसन यांच्या नेतृत्वाखाली वकिलांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. जिल्ह्यातील विविध वकील संघाचे प्रतिनिधी, पैठण न्यायालयाचे न्यायाधीश राजेश्वर गाडवे, जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश पैठण न्यायाधीश श्रीमती रोकडे कनवरगंडे, मुख्य अधिकारी संतोष आगळे, एम I D C सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, दूध संघाचे नंदलाल काळे, माजी राज्यमंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाकचौरे, दत्ता गोरडे, राम लोंढे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, शहादेव लोहारे, वकील संघाचे अध्यक्ष संदीप जाधव, सचिन ॲडव्होकेट सुभाष खडसन, पैलवान काकडे, गायकवाड, गावंडे, गव्हाणे, फकीरा उघडे, advocate Babar, advocate Damale, advocate Bahule, advocate Pallod, advocate Chaudhari, advocate Kulkarni, advocate Shinde, advocate Gaikwad, Khandagale, advocate Advant, advocate advocate Jagtap, advocate advocate Pachod, advocate Sabu, advocate Patel, advocate Bobde, advocate Phunde आदीसह वकील संघ, पैठण शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व वकील संघातील अध्यक्ष, वकील संघातील सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयामुळे न्याय प्रक्रिया अधिक वेगवान होईल आणि स्थान पातळीवर न्याय मिळण्याची संधी नागरिकांना उपलब्ध होणार आहे. यामुळे न्यायव्यवस्थेवर विश्वास अधिक दृढ होईल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहे.
पैठण येथे पार पाडलेल्या उद्घाटन सोहळ्याचे न्यायदान प्रक्रियेला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. न्यायमूर्ती, वकील संघ आणि मान्यवरांची उपस्थितीने हा सोहळा लक्षणीयवेधी ठरलेला आहे. Etihasik News Paithan.